ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विनाअनुदानित शिक्षकांच्या मागण्यांसाठी महाराष्ट्रात शाळा बंद आंदोलन, कार्वे येथे पार पडली महत्त्वपूर्ण बैठक. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती व शिक्षक समन्वय संघ यांच्या वतीनं विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी राज्यभरात तीव्र आंदोलन पुकारण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर आठ व नऊ जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्व विनाअनुदानित शाळांमध्ये शाळा बंद आंदोलन जाहीर करण्यात आलं आहे. शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई येथे एकत्र येऊन आपले हक्क व मागण्या मांडण्यासाठी टप्पा आंदोलनाचं आयोजन केलं. यासोबतच आंदोलनाच्या पूर्वतयारीसाठी महाराष्ट्रातील विविध तालुक्यातील शिक्षकांच्या संयुक्त बैठका घेण्यात आल्या.
दरम्यान चार जुलै रोजी महात्मा फुले विद्यालय कार्वे येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे प्रतिनिधी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत सदाशिव पाटील शाहू विद्यालय शिनोळी, शरद पाटील महिपाळगड विद्यालय, गाता पाटील आंबेवाडी विद्यालय, Suresh Kamble Halkarni college, Uday Bokade Chandgad college, D M Patil Kowad college, P D Tarekar Vikram Patil, V G Kamble Sangram Patil, B M Harkare, J H Patil, K N Kamble, Swati Patil, S M Patil madam, S R Patil madam, S V Bhatkande madam, S S Patil madam, S S Harkare उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील समन्वय संघाचे सचिव स्वप्नील बोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली काही शाळांना निवेदन देण्यात आले व त्यांनी आंदोलनात सक्रिय सहभागाची हमी दिली. शिक्षकांच्या अनुदान व इतर हक्काच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष देणं आवश्यक आहे. राज्यभरातील शिक्षकांचा आवाज या आंदोलनाच्या माध्यमातून बुलंद होत आहे. आगामी काळात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आंदोलन स्थगित तर आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
चार सात दोन हजार पंचवीस रोजी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित तालुका चंदगड संघटनेची बैठक गुरुवारी ब ब तुपारे ज्युनियर कॉलेज इथं संपन्न झालेली आहे. आणि त्या बैठकीमध्ये दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या निमित्त ही आढावा बैठक घेण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये जवळजवळ तालुक्यातील जवळजवळ शंभर ते सव्वाशे शिक्षक उपस्थित होते. विना अनुदानित अनुदानित शाळेमध्ये काम करणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षिका सर्व उपस्थित होत्या. आणि या चंदगड तालुक्यामधून हजारोच्या संख्येने आमचे सर्व बांधव दिनांक आठ व नऊ तारखेला आझाद मैदान येथे दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी आणि प्रचलित धोरणाप्रमाणे या सर्व शिक्षकांना शासनाने न्याय द्यावा, यासाठी सर्व शिक्षक शाळा बंद ठेवून हजारोच्या संख्येने चंदगड तालुक्यातून सर्व शिक्षक हे आझाद मैदानाला रवाना होणार आहे. त्यासाठी शासनाला इशारा आहे की सर्व शासन मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी या शिक्षकांची हे करावी, क्यू करावी आणि अक्षरशः पंधरा पंधरा पंचवीस पंचवीस वर्ष हे शिक्षक इथं काम करत आहेत विनावेतन, अक्षरशः एक पवित्र याचं काम करत आहेत मुलांना शिक्षण देण्याचं आणि त्यांच्यावर क्यू करून हे जे प्रचलित धोरण त्यांनी आणावं आणि या सर्व शिक्षकांना शंभर टक्के पगार करावं असं या चंदगड तालुक्यातून मी एक त्या संघटनेचा अध्यक्ष व सर्व शिक्षकांकडून मी मागणी करतो आणि आझाद मैदानाला सर्व शिक्षक येतील अशी मी जाहीर आवाहन करतो.